नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सप्रेम नमस्कार. तमाम दिव्यांग बांधवांना कळवण्यात येते की ज्या दिव्यांगजनांना 80%च्या आतील प्रमाणपत्र आहे, त्यांना त्यांच्या गरजेनुसार अपंगाचे साहित्य मिळेल. ज्या दिव्यांगांकडे 80% व त्यावरील जास्त अपंग प्रमाणपत्र ऑनलाईन आहे व UDID card आहे, अशा दिव्यांगांना व्हीलचेअर, इलेक्ट्रॉनिक ट्रायसायकल निलेश लंके अपंग कल्याणकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी लोकनेते खासदार डॉक्टर श्री निलेशजी लंके साहेब यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून जास्तीत जास्त दिव्यांगांना साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी आवाहन केले आहे. यासाठी दिव्यांग बांधवांकडे खालीलप्रमाणे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. 1, ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र. 2, UDID card. 3, आधार कार्ड. 4, उत्पन्न दाखला 50,000 रुपयापर्यंत चालू आर्थिक वर्षाचा. तरी या योजनेचा जास्तीत जास्त दिव्यांग बांधव यांनी लाभ घ्यावा. लोकनेते खासदार डॉक्टर श्री निलेश लंके साहेब यांनी आपल्या सर्व निलेश लंके प्रतिष्ठान व लोकनेत्यावर प्रेम करणारे सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी ही माहिती आपल्या गावात राहणाऱ्या प्रत्येक दिव्यांगापर्यंत पोचवून त्याची सर्व माहिती निलेश लंके अपंग कल्याणकारी प्रतिष्ठानाकडे पाठवावी ही विनंती. 1, महिला अध्यक्ष सुनीता वाळेकर, पारनेर, मोबाईल नंबर 9284497344. 2, ॲडव्होकेट उज्ज्वला घोडके, नगर शहर व तालुका, मोबाईल नंबर 9922012524. 3, कार्याध्यक्ष गौतम आढाव, श्रीगोंदा, मोबाईल नंबर 928490961874. 4, कार्याध्यक्ष राजेंद्र भुजबळ, श्रीगोंदा, मोबाईल नंबर 9766712376 यांच्याकडे आपली सर्व माहिती द्यावी. संस्थापक अध्यक्ष श्री सुनील करंजुले, निलेश लंके अपंग कल्याणकारी प्रतिष्ठान, मोबाईल नंबर 9922481098. कोणाला काही शंका असेल तर वरील नंबरवर कॉल करून सविस्तर माहिती घ्यावी. आपले स्नेही निलेश लंके, अपंग कल्याणकारी प्रतिष्ठान, आधार दिव्यांग ट्रस्ट, सुनील करंजुले, मोबाईल नंबर 9922481098 किंवा सुनीता वाळेकर 9284497344. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.